और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
कुळगाव बदलापूर नगर परिषद निवडणुकीत महाविकास आघाडी आणि मनसे एकत्र लढेल. आमचे 25 ते 30 उमेदवार ठरले असून उद्याच अंतिम चित्र स्पष्ट होईल, अशी माहिती खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी दिली आहे. नगराध्यक्ष पदाचा उमेदवार शिवसेना ठाकरे गटाचा असेल, असंही त्यांनी सांगितलंय. बाळ्यामामा म्हात्रे यांनी आज बदलापूरचा दौरा केला, तसंच निवडणूक तयारीचा आढावाही घेतला. राज्यात शिवसेना शिंदे गट आणि भाजप सत्तेत आहेत, मात्र बदलापुरात सत्ताधाऱ्यांमध्ये भांडणं सुरू असल्याचं सांगत या दोघांच्या भांडणाचा लाभ तिसऱ्याला म्हणजेच महाविकास आघाडीला होईल, असा विश्वासही यावेळी बाळ्यामामा म्हात्रे यांनी व्यक्त केलाय.
कुळगाव बदलापूर नगर परिषद निवडणूक महाविकास आघाडी प्लस मनसे असं आम्ही एकत्रितरित्या लढणार आहोत. दोन वेळा स्थानिक सर्व पक्षीय नेत्यांची, म्हणजे महाविकास आघाडी प्लस मनसे या सगळ्या नेत्यांची चर्चा झालेली आहे आणि मला वाटतं उद्यापर्यंत या सगळ्या गोष्टीचा फायनल होऊन नगराध्यक्ष पदाचा उमेदवार हा शिवसेनेचा असेल अशा प्रकारचा आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने जाहीर केलेला आहे. परंतु उद्या सगळे पिक्चर क्लिअर. खरं म्हटलं तर सत्ताधाऱ्यांची दोघांची भांडणं चालू आहे आणि म्हणून थोडाफार काय ना सुद्धा उशीर होतो, आम्हाला वेळ लागतो, परंतु विचाराने आम्हीही पाहतोय का दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ म्हणजे आमचा लाभ कसा होईल या सगळ्या गोष्टींची चर्चा विनिमय करून मगच आम्ही तो उद्यापर्यंत निर्णय घेणार आहोत.
Bureau report, Swanand media, Badlapur.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.